एक म्हणतो वय निघ पण नाही.
आणि इकडं भगतनं मात्र कब्जा घेतलेला आहे दत्तावरती. जबरदस्त माती घालण्याचं काम चालू आहे.
माहिती आहे का तुम्हाला या पद्धतीने तुम्हाला कुस्ती करावी लागते.
सुंदर कुस्ती, भगतचा कब्जा.
कुस्ती करावीच लागणार आहे तुम्हाला.
अण्णा, काय निर्णय घेताय? ते कमिटी कुस्ती करायला सांगितलं त्यांना.
होय, करायची.
जगन्नाथ, काय निर्णय घेताय?
कुस्ती घ्यावंच लागेल. एक पहिल्यांदा त्यांना पॉइंट हा घ्यावाच लागेल.
किती वेळ देताय?
त्यांना आम्ही 4 मिनिटं देतोय फक्त, जास्तीत जास्त.
दोन दोन मिनिटं द्या. मागणे 2 मिनिटं म्हणायला लागले, बराच वेळ झाला.
4 नाही, 2.
2 मिनिटं द्या.
2 मिनिटं द्या.
2 मिनिटं, 2 मिनिटाचा वेळ
10 वाजले.
आणि 2 मिनिट.
नाही तर मग अन्याय होते ना.
आला आला, 2 मिनिटं दे. 2 मिनिटात आले की 2 मिनिटात ते काय नाही माती सांगू आता. सांग की बरोबर आहे म्हणायचं.
आता 2 मिनिटं मत सांगावं टाकतील.
इच्छा लई असली.
हां.
पण कसं आहे माहिती आहे का, दोन्ही बी करणारे पोरं आहेत, पण ते एकामेकाचं हे बघत.
2 मिनिटाची वेळ दिलेली आहे. तिकडं खेमी डावाची पकड आहे. 2 मिनिटाची वेळ आहे. खेमी डावाची पकड आहे.
तर आपण तो आत्ता कडक पोरगा आहे जरा.
चांगलंच आहे.
चांगलं पोरगं आहे.
सचिन महागावकर आणि शुभम शेनवी कुस्ती करा. दत्ता बानकर आणि भगत कुस्ती करा. डोक्याला डोकं लावून कुस्ती होत नाही. डोक्यात चॅनेल लागते, डावाचं चॅनेल. गतिमान कुस्ती आली. गती म्हणजे प्रगती आणि प्रगती म्हणजे कुस्ती. थांबला तो संपला. आणि एकेरी पाठ, एकेरी पाठ. भगतनं मात्र हल्ला धुडकावून लावलेला आहे. तिथंच घुटण्याची पोझिशन. आणि या कुस्तीवरती शिराळा पंचायत समितीचे माजी सदस्य, स्वाभिमान संघटना महाराष्ट्र राज्याचे सन्मान्य संघटक, या नार इन्फ्राचे मालक अमरदादा राहते हो, अमरसिंह पाटील दादा राहते, विनंती आहे आत्या उठत राहा. 5000 रुपयाची देणगी ठेवलेली आहे. 5000. पैलवान झकती नाही, थकती नाही.
तेवढाच कांडका मारून विश्रांती घ्या. बगलडूब करण्याचा प्रयत्न दत्ताचा. दामाखसाची कुस्ती आहे, रगेल कुस्ती आहे, खशेल कुस्ती आहे. दोघांना संधी आहे. ज्याला संधी मिळते तो भाग्यवान, संधी निर्माण करतो तो बुद्धिवान, संधीचं सोनं करतो त्याचं नाव पैलवान. पहिला वान म्हणजे पैलवान, ज्याला सगळं कळतं तो पैलवान. अशा अनेक महाभारतात जावा कुस्ती, रामायणात जावा कुस्ती, बायबल हुडका कुस्ती, कुराणचा कुस्ती, कुस्ती आणि कुस्ती. किती खेळ आले काळाच्या ओघात, किती गेले. अरे बापरे, एकेरी पटा लावण्याचा प्रयत्न, तिथं छडीटा. बगाडूब करण्याचा प्रयत्न भगतचा. बोट देऊ नका, बोट घेऊ नका. पुन्हा एकेरी पाट. अरे वा, अरे वा, काही होऊ शकत. आणि कब्जा, दत्ता बानकरचा सुंदर कब्जा. चिंचोलीचं पोरग, मल्लविद्या कुस्ती केंद्राला सराव करणार राहुल पाटलांच्या जवळ. माती मात्र एकदाच घाला. फार खालून किल्ले तोडून जाण्याचा प्रयत्न. हनुमंत बैठक घेतलेले आहे भगत खोत. काही होऊ शकतं काही. शुभ आशीर्वाद द्यायला बरेच लोक आले. स्मशानापत्र सगळे जग येते, तिथनं पुढे एकट्याला जायला लागतंय. हाताची सांड काढली होती, पण भगत लय शाना पैलवान आहे, रगेल पैलवान आहे, रगेल. पुन्हा पुट्टी. पुन्हा दिसा, पुन्हा दिसा, पुन्हा दिसा. बापरे! संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता बानकर विजय. पत्रकार मित्र नोंद घ्या, संपलेल्या कुस्तीमध्ये दत्ता बानकर विजय झालेला आहे. उपस्थित राहिल्याबद्दल, शांततेचं सहकार्य दिल्याबद्दल सर्वांचे जाहीर आभार, जाहीर आभार, जाहीर आभार.